मकरधोकडा येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सव्वीस नोव्हेंबर पासून तीन दिवसीय संत ज्ञानेश्वर महाराज समाधी सोहळा उत्साहात संपन्न झाला. दररोज ध्यान काकडा, हरिपाठ, प्रार्थना व कीर्तन तसेच ग्रंथदिंडी व पालखी मिरवणूक काढण्यात आली. गावातील नागरिकांनी माऊलींचे जयघोषात स्वागत केले. दानशूर व्यक्तींनी दिलेल्या मूर्ती व साहित्यांचे वाटप करण्यात आले. संस्कार शिबिरात भाग घेतलेल्या मुलांचे व शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमांची सांगता महाप्रसादाने झाली. सोहळ्यात अनेक मान्यवर व भाविकांनी उपस्थिती दर्शवली होती.
हॅलो आई, तू बटाट्यामध्ये कोणता मसाला टाकतेस ग?
वांगी बटाटा असो की मिसळ, तर्री तडका मसाला ढेमस जी जी रजी. चव बनवितो एकच नंबर मसाला सगळ्यात हा फेमस. जी जी रजी गोडा मसाला जी, नाव हाय सुरुची.
सुरुची गोडा मसाला डोळे मिटून निवडा.